Jalgaon Jamod police station हद्दीतील पळशी सुपो येथील वैभव रामभाऊ कोकाटे, वय 25 वर्ष, हा तरुण दिनांक 7 डिसेंबरच्या संध्याकाळी 5:30च्या सुमारास आपल्या घरून बाहेर जाऊन येतो असे म्हणून निघून गेला. तो परत घरी आलाच नाही. नातेवाईकांनी सगळीकडे वैभवचा शोध घेतला असता वैभव हा मिळून आला नाही. काल सकाळी 8 वाजेच्या सुमारास वैभवच्या नातेवाईकांनी सुनगाव ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या गोराडा धरण परिसरात वैभवची शोधाशोध सुरू केली असता धरणाच्या काठावर असलेल्या पळसाच्या झाडाला नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. घटनेची फिर्याद विजय शंकर वकटे, वय 44, राहणार पळशी सुपो यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. घटनेची माहिती मिळताच PSI Nitin Navare, beat जमादार इरफान शेख, सचिन शेळके यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व मृतक वैभवला शवविच्छेदन क्रियेसाठी ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे पाठवण्यात आले. शवविच्छेदन क्रियेनंतर शोकाकुल वातावरणात वैभवचे अंतिम संस्कार करण्यात आले. वैभवच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ असा आप्त परिवार आहे. मृतक वैभव याने आत्महत्या का केली हे अद्याप गुलदस्त्यात असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार शेख इरफान करीत आहेत. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.